गोष्ट आहे एका आईसाठी हंबरडा फोडलेल्या 2 चिमुकल्यांच्या हत्येची. गोष्ट आहे अनैतिक संबंधातून शेवट झालेल्या एका 25 वर्षांच्या मुलीची. गोष्ट आहे जवळचा माणूस, हक्काचा माणूस म्हणून वावरणाऱ्या 40 वर्षाच्या नराधमाच्या क्रौर्याची. गोष्ट आहे मावळमधल्या तिहेरी हत्याकांडाची. अनैतिक संबंधातून गर्भपात करायला गेला, डॉक्टरांच्या हलगर्जीपणातून प्रेयसीचा मृत्यू झाला, मग चूक लपवण्यासाठी तिला नदीत लोटलं. असं करताना पाहिलं म्हणून प्रेयसीच्याच 2 वर्षाच्या आणि 5 वर्षांच्या लहान मुलांनाही जिवंतपणे त्याच नदीत सोडून दिलं आणि शेवटी आपल्यावर संशय येऊ नये म्हणून तिच्याच घरच्यांना दिलासा देत राहिला. पण अखेर 15 दिवसात पोलिसांना या गुन्ह्याचा पर्दाफाश करता आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आणि मीडिया रिपोर्ट्सनुसार सुरुवात झाली ती आपली मुलगी समरीन आणि एक 2 वर्षाचा एक 5 वर्षांचा नातू हरवला असल्याची तक्रार आईने पोलिसात दाखल केल्यापासून. तळेगाव MIDC पोलिसांकडे समरीन नेवरेकर बेपत्ता असल्याची तक्रार केली गेली होती. गृहकलहातून समरीनने आपल्या नवऱ्याचं घर सोडलेलं. आपल्या 2 लहानग्यांना घेऊन ती आपल्या माहेरीच राहत होती. आजी, आजोबा, मामा आणि आई बरोबर ही लहानगी मोठी होत होती. समरीनचे वडील कामासाठी बाहेर देशात असायचे, तेव्हा ते ज्या घरात राहत होते त्या घराचा मालक गजेंद्र दगडखैर या कुटुंबासाठी आधार ठरायचा. तुमच्या अपरोक्ष मी तुमच्या कुटुंबाची काळजी घेतो, माझं त्यांच्याकडे लक्ष आहे, तुम्ही निर्धास्त राहा, असा दिलासा समरीनच्या वडिलांना तो द्यायचा. समरीन आणि तिची लहानगी मुलं बेपत्ता झाल्यावरही आपण तिला शोधण्यासाठी शक्य ते सगळं करू म्हणत हाच गजेंद्र कुटुंबियांना शब्द देत होता. हे अख्खं कुटुंब या गजेंद्रकडे भला माणूस म्हणून, आपल्या वाईट काळात आपल्या बाजूने उभं राहणारा म्हणून, साथ देणारा म्हणून पाहत होतं. समरीनच्या बेपत्ता असण्याची तक्रार देऊनही एव्हाना 15 दिवस व्हायला आले होते. घरातल्यांच्या सहनशक्तीचा बांध फुटायला लागला होता. तेव्हा घर मालकाबरोबरच आजूबाजूच्या सगळ्यांची त्यांना खंबीर राहण्यासाठी मदत मिळत होती. पण दिवस पुढे सरकत होते तसं या कुटुंबाची आशा कमी व्हायला लागली होती. अखेर एक दिवस आला जेव्हा मुलगी समरीन मृत पावली असल्याची माहिती या कुटुंबासमोर आली. पण अजूनही 2 नातवंडांबद्दलची माहिती समोर आलेली नव्हती. त्यामुळे कुठेतरी आशा होत्या. या केसचा संपूर्ण उलगडा करताना पोलिसांना समरीनच्या फोनची मदत मिळाली. तिच्या फोनमधून सर्वाधिक फोन ती राहत असलेल्या घराचा मालक गजेंद्र दगडखैरला गेले असल्याचं आणि रविकांत गायकवाड नावाच्या व्यक्तीला गेले असल्याचं आणि त्यांचे कॉल हिला आले असल्याचं तपासातून समोर आलं. तपास पुढे सरकला तसा कुटुंबाचा आधार म्हणून वावरणाऱ्या गजेंद्रचा बुरखा हळूहळू फाटायला सुरुवात झाली. समरीनने इतके फोन गजेंद्रला का केलेले?
आणि इतके फोन गजेंद्रचे तिला का आले होते याचं उत्तर शोधताना तिचे त्याच्याबरोबर संबंध होते हे समोर आलं. त्यानंतर तिच्या मोबाईलवर दुसऱ्या सर्वाधिक कॉल असलेली व्यक्ती होती रविकांत गायकवाड. ही व्यक्ती गजेंद्रचाच मित्र असल्याची माहिती पोलीस तपासातून समोर आली आणि केस उलगडायला मदत झाली. सुरुवातीला गजेंद्र दगडखैर गुन्हा कबूल करायला तयार नव्हता, पण पोलिसी खाक्याचा अनुभव आल्यावर त्याने मावळ इथल्या या तिहेरी हत्याकांडाची कबुली दिली. गजेंद्रचे समरीन बरोबर अनैतिक संबंध होते, त्यातून ती गरोदर राहिली. आता आपली चूक लपवण्यासाठी त्याने आपला मित्र रविकांत गायकवाड बरोबर समरीनला कळंबोलीच्या हॉस्पिटलमध्ये गर्भपातासाठी पाठवलं. बेकायदेशीरपणे होत असलेल्या गर्भपाताच्या प्रक्रियेसाठी त्यांनी एका एजंट महिलेची मदत घेतली. ती मध्यस्थी करणारी एजंट महिला अमर हॉस्पिटलमध्ये समरीन आणि तिच्या 2 मुलांना घेऊन गेली. तिथे गर्भपातावेळी कॉम्प्लिकेशन्स येऊन किंवा मग डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे समरीनचा मृत्यू झाला. आता गर्भपातही बेकायदेशीररित्या होत असल्याने हॉस्पिटलने ही माहिती कुटुंबियांना न देता एजंटला दिली. एजंटने रविकांत गायकवाडला समरीनचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. आता पहिल्या चुकीतून निर्माण झालेला हा मोठा गुन्हा लपवायचा कसा, समरीनच्या मृतदेहाची विल्हेवाट लावायची कशी, या प्रश्नातून तिला एका गाडीत घालून तिच्या मृतदेहाला आणि तिच्या 2 मुलांना पुन्हा पिंपरी मावळ परिसरात आणलं गेलं. कोणाला कळू नये म्हणून रविकांत गायकवाड, एजंट महिला यांच्या मदतीने गजेंद्र करवी तिला इंद्रायणी नदीत फेकून देण्यात आलं. 9 जुलैच्या रात्री हा प्रकार घडला. आईला फेकून दिलेलं पाहून तिची लहान मुलं धायमोकलून रडू लागली, आईच्या नावाने आरडाओरडा करू लागली. तेव्हा यांच्यामुळे आपलं बिंग फुटेल या भीतीने गजेंद्र दगडखैरने एका 2 वर्षाचा मुलगा आणि दुसऱ्या 5 वर्षाच्या मुलाला जिवंतपणे इंद्रायणी नदीत वाहत्या पाण्यात ढकलून दिलं. एकीकडे हे सगळं करूनही गजेंद्र दगडखैर या साऱ्यापासून अनभिज्ञ असलेल्या कुटुंबियांना दिलासा देतच राहिला. त्या तिघांना शोधण्यासाठी आपण वरपर्यंत जाऊ, आपली ओळख वापरू असं सांगत राहिला. पण अखेर पोलीस चौकशीत त्याने दिलेल्या कबुलीनंतर कुटुंबियांना त्याच्या साळसूद चेहऱ्यामागचा क्रूर कर्मा दिसून आला. हा प्रकार पोलिसांकडे जाईपर्यंत आणि त्यांच्या तपासाची सुई गजेंद्रवर अडेपर्यंत तो इतकं निर्दयीपणे वागूनही काहीच झालं नसल्यासारखं वावरत होता. समरीनच्या कुटुंबियांच्या मदतीला अख्खी कॉलनी होती, त्यांच्या समोरही हा भला माणूस बनूनच फिरत होता. त्यामुळे कुणालाच चुकूनही त्याच्यावर कधी संशय आला नाही. पण समरीनच्या फोन रेकॉर्डने पोलिसांना संशय आला आणि तिथून त्यांची शोध मोहीम खऱ्या अर्थाने सुरू झाली.
समरीनला गजेंद्रने अनेकदा फोन करून संपर्क साधल्याचं समोर आलं. त्याच काळात गजेंद्रने मित्र रविकांतशी त्याच दरम्यान फोनवर अनेकदा बोलल्याचं सुद्धा तपासातून समोर आलं. त्यामुळे पोलिसांना संशय आला. पोलिसांनी या दोघांची चौकशी करायला सुरुवात केली. त्यांच्याकडून माहिती काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा अनेक दिवस हे दोघंही उडवाउडवीची उत्तरं देत होते. अखेर पोलिसांनी मुसक्या आवळायला सुरुवात केल्यावर त्यांच्या तोंडून सत्य बाहेर आलं. या प्रकरणात तळेगाव पोलिसांनी गजेंद्र दगडखैर आणि रविकांत गायकवाड यांना अटक केली आहे. मदत करणारी एजंट महिला, कळंबोलीतल्या अमर हॉस्पिटलमधले संबंधित डॉक्टर, मदत करणाऱ्या सर्वांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. पण समरीन आणि तिच्या 2 लहानग्यांचा मृतदेह अजूनही ताब्यात आलेला नाही. आम्ही ज्याच्यावर आंधळा विश्वास ठेवला तोच आमचं कुटुंब तोडून सारं होत्याचं नव्हतं करून गेला, ही भावना समरीनच्या वडिलांना खातीये. बाहेर देशात असताना त्याने दिलेल्या दिलाशावर विश्वास ठेवायला नको होता असं त्यांना वाटतंय. गजेंद्रनेच आपल्या मुलीला फूस लावून तिच्याशी संबंध ठेवल्याचा आरोपही तिच्या वडिलांनी केलाय. या नराधमांना कडक शिक्षा करा अशी मागणी आता हे कुटुंब करतंय. या साऱ्यात जराशीही चूक नसताना 2 कोवळ्या जीवांचा नाहक बळी गेल्यानं ऐकणारे प्रत्येक जण कळवळतायत आणि म्हणूनच गजेंद्र दगडखैरला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी समरीनच्या कॉलनीत राहणारेही आता करताना दिसतायत. तुमचं या साऱ्यावर म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.